आपण आलो आहोत चिंबळी, तालुका खेड, जिल्हा पुणे येथे वंदना हेंगाडे यांच्या घरी. त्यांनी आपल्या घरच्या घरी पारंपरिक पद्धतीने जात्यावर हरभऱ्याची डाळ तयार केली. हे एक कौशल्यपूर्ण आणि मेहनतीचे काम असून त्यांनी जुनी परंपरा जपत नैसर्गिक आणि शुद्ध डाळ बनवण्याची प्रक्रिया केली. प्रथम हरभऱ्याची व्यवस्थित निवड करून तो स्वच्छ धुतला गेला. नंतर योग्य प्रकारे वाळवून जात्यावर हलक्या हाताने दळण्यात आला. यामुळे डाळीचे पोषणमूल्य अबाधित राहिले आणि त्याला पारंपरिक चव प्राप्त झाली. बाजारातील यांत्रिक प्रक्रियेपेक्षा जात्यावर केलेली डाळ अधिक चविष्ट आणि पौष्टिक असते. वंदना हेंगाडे यांचे हे कौशल्य आणि मेहनत कौतुकास्पद आहे. घरच्या घरी तयार झालेल्या या डाळीचा स्वाद आणि गुणवत्ता नक्कीच बाजारातील डाळीपेक्षा सरस असेल. अशा प्रकारे पारंपरिक पद्धतीने तयार केलेली डाळ घराघरात पोहोचावी यासाठी त्यांनी घेतलेला हा प्रयत्न ग्रामीण स्वावलंबनाचा उत्तम नमुना आहे. चिंबळी गावातील वंदना हेंगाडे यांनी जात्यावर हरभऱ्याची डाळ दळताना आपल्या सुरेल आवाजात ओवी गायली. चला तर मग आपण त्यांची ओवी ऐकूया.
विठ्ठलाला तुळसी गणपतीला दोरवा, विठ्ठलाला तुळसी गणपतीला दोरवा, महादेवाच्या पिंडीवर बेलवाते हिरवा, बेलवाते हिरवा, महादेवाच्या पिंडीवर बेलवाते हिरवा, बेलवाते हिरवा. या तुळशीला घालून पाणी, या तुळशीला घालून पाणी, पाणी घालून गेली जनी, पाणी घालून गेली जनी. विठ्ठलाला तुळसी गणपतीला दोरवा, विठ्ठलाला तुळसी गणपतीला दोरवा, महादेवाच्या पिंडीवर बेलवाते हिरवा, बेलवाते हिरवा. या तुळशीला लावून गंध, या तुळशीला लावून गंध,
दळण्याच्या एकसंध लयीत मिसळलेली त्यांची ओवी गावशिवारात गुंजू लागली. जात्यावरच्या घरर घरर या आवाजाच्या तालावर त्यांच्या सुरेल स्वरांची मैफल रंगली होती.
विठ्ठलाला तुळसी गणपतीला दोरवा, विठ्ठलाला तुळसी गणपतीला दोरवा, महादेवाच्या पिंडीवर
दळते मी जात्यावर, गुण गाते ओठावर, आईच्या संस्कारांची आठवण मनावर. त्यांचा आवाज मधुर, भावपूर्ण आणि आत्मीयतेने भरलेला होता.
ओवीतून आईच्या शिकवणीचा, संसाराच्या जबाबदाऱ्या सांभाळतानाही मन आनंदी ठेवण्याचा संदेश स्पष्ट जाणवत होता. ओवीच्या प्रत्येक ओळीत श्रमाचे सौंदर्य होते, कष्टाचे समाधान होते आणि पारंपरिक ज्ञानाचा ठेवा होता. आजच्या यांत्रिक जगात जात्यावर दळणाऱ्या हातांनी आणि गाणाऱ्या सुरांनी एक आगळीवेगळी अनुभूती दिली. त्या क्षणी घर आणि संपूर्ण अंगण ओवीच्या सुरांनी भारावून गेले. वाऱ्याच्या झुळुकीसोबत त्या स्वरांनी संपूर्ण परिसर एक वेगळेच पावित्र्य प्राप्त झाले. ही केवळ ओवी नव्हती, तर एका संस्कृतीची सजीव हाक होती, जिच्या निनादाने जुन्या काळातील माऊलींच्या आठवणी जाग्या झाल्या.
विठ्ठलाला तुळसी, गणपतीला दोरवा, तुळसी, गणपतीला दोरवा, महादेवाच्या पिंडीवर बेलवाते हिरवा, बेलवाते हिरवा. या तुळशीला लावून गंध, या तुळशीला
तर मित्रांनो, कसा वाटला आजचा हा व्हिडिओ? तर मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.
पडूनी बर केलं, पडूनी बर केलं.